Hello everyone, I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी हिरा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे get fit life with Hira. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कशाविषयी बोलणार आहोत, ते म्हणजे आपला mindset. आपल्या डेली लाईफमध्ये जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट करायची असते तेव्हा आपले मन आपल्याला दोन ऑप्शन देते, येस अँड नो. येस म्हणजे हो करायची आहे, नो नाही करायची आहे. जेव्हा हा आपण डिसिजन घेतो तेव्हा आपला त्या गोष्टीविषयी mindset काय आहे, आपण त्या गोष्टीचा विचार कसा करतो, त्या गोष्टीला कसा रिस्पॉन्स देतो, हे खूप इम्पॉर्टंट असतं. आत्ताच्या धावपळीच्या काळामध्ये जिकडे सर्वजण खूप बिझी आहेत किंवा एंडलेस अट्रॅक्शन अवेलेबल आहेत, त्यात हेल्दी लाईफ चूज करणे खूपच मुश्किल आहे. अशात आपल्या हेल्थला प्राधान्य देणं थोडं मागे पडते. आपण आपल्या हेल्थला तेवढी प्रायोरिटी देत नाही. हेल्दी लाईफ चूज करण्यासाठी आपला mindset पॉझिटिव्ह असणं खूप जरुरी आहे. कित्येक वेळा तर आपला वेळ फक्त डिसिजन घेण्यातच जातो. आपण असा विचार करतो की ही गोष्ट आपण उद्यापासून करूया किंवा नेक्स्ट मंडेपासून करूया, 1 तारखेपासून करूया, नवीन वर्षाला करूया. पण तो जो एक दिवस असतो ना, जेव्हापासून आपण खरोखर सुरुवात करणार आहोत, तो दिवस कधीच उगवत नाही, कारण की आपला mindset तसा रेडी झालेला नसतो. उदाहरण द्यायचं झालं तर आपण जिम जॉईन करतो. काही लोक 1 मंथ, 3 मंथ, 6 मंथ किंवा 1 इयरची मेंबरशिप घेतात. पण त्यापैकी ज्या लोकांचा mindset पॉझिटिव्ह असतो, चांगला असतो, स्ट्रॉंग असतो, तीच लोकं ते त्यांचं जिम ट्रेनिंग कंप्लीट फॉलो करतात. काही लोकांचा तर mindset च असा असतो की मला फिटनेसची काय गरज आहे, मला हेल्दी लाईफची काय गरज आहे, मी तर एकदम फिट अँड फाईन आहे, मला काही होणार नाही आहे. But the truth is our body need care and attention. तर मग आपण आपला हा mindset आहे तो कसा चेंज करू शकतो? तर फर्स्ट स्टेप असते अवेअरनेस. आपली मानसिकता बदलण्याची पहिली पायरी म्हणजे अवेअरनेस. आपण हे ओळखले पाहिजे की आपल्या सध्याच्या सवयी कितीही निरुपद्रवी वाटत असल्या तरी त्या लाँग रनमध्ये आपल्या हेल्थवरती वाईट परिणाम करू शकतात. हे जर आपल्याला समजले तर आपण आपल्या mindset मध्ये ॲक्टिवली चेंज करू शकतो. आपली मानसिकता बदलण्यासाठी खूप मोठे मोठे बदल करायची अजिबात गरज नसते. छोटे छोटे बदल खूप मोठे काम करू शकतात. जसं की साखरेयुक्त पदार्थ बंद करणे, लिफ्टऐवजी पायऱ्या चढून जाणं किंवा आपल्या आहारामध्ये फ्रूट्स आणि व्हेजिटेबलचा समावेश करणे. कधी कधी तर आपण आपला mindset रेडी करतो, पण आपल्या आजूबाजूला जी लोकं असतात, आपले फ्रेंड्स, फॅमिली, ती जर आपल्याला सपोर्ट करत नसेल तर आपला mindset चेंज होऊ शकतो. त्यासाठी आपला जो सपोर्ट सिस्टम आहे तो स्ट्रॉंग असणे खूप जरुरी आहे. आपला सपोर्ट सिस्टम स्ट्रॉंग असेल, ते आपल्याला एनकरेज करत असेल किंवा आपल्याला मोटिवेट करत असेल तर आपला mindset लवकर चेंज होऊ शकतो आणि आपण आपली हेल्दी लाईफ चूज करून आपलं जे हेल्थ रिलेटेड गोल आहे ते अचीव करू शकतो. आपल्या सवयींची जाणीव करून, छोटे छोटे बदल करून, आपल्या आजूबाजूच्या लोकांचा सपोर्ट मिळवून आपण आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह आणि चांगला बदल घडवून आणू शकतो.
हे सगळे बदल करून तुम्ही तुमची healthy lifestyle journey start करू शकता. So change your mindset and take a first step towards your healthy lifestyle. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ शेअर अँड लाईक करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळेस मिळतील. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. Thank you for watching.